नमस्कार मंडळी, मी सोनाली. सध्या सकाळचे नऊ वाजलेत. आपण दावणगिरीमधून तिरुपतीकडे जायला निघालो आहे. अंदाजे आठ तासांचा प्रवास आहे. प्रवासामध्ये आपण नाश्त्यासाठी ब्रेक घेतला आहे. इकडचे फेमस इडली सांबार ट्राय केलं. थोडंसं रिफ्रेश होऊन परत पुढे निघालो. आता आपण पोहोचलो आहोत तिरुपती हायवेला. रस्ता खूप सुंदर आहे. दोन्ही बाजूने डोंगर आणि शांत वातावरण. असे मोठे दगड असलेले डोंगर बघून मन थक्क व्हायला होतं. दुपारचे दोन वाजलेत. आपण घेतला आहे लंच ब्रेक कामत रेस्टॉरंट कोलारमध्ये. साऊथ इंडियन थाळी एन्जॉय केली. ट्रॅव्हलिंग करत असताना अशा छोट्या ब्रेक्समुळे ट्रिप अजून मजेशीर होते. आता आपण पोहोचलो आहोत आंध्र प्रदेशात. येथील भाषा, कल्चर आणि वातावरण वेगळंच वाटतं. प्रत्येक राज्याची स्वतःची ओळख असते आणि ती अनुभवायला खूप छान वाटतं. फायनली आपण पोहोचलो आहे तिरुपतीला. शहरात आध्यात्मिक वाईब्स अगदी जाणवतात. आता आधी हॉटेलमध्ये चेक इन करून घेतलं आणि फ्रेश होऊन डिनर केला. हा आहे आमच्या रूममधून दिसणारा तिरुमाला घाट रोडचा व्ह्यू. Thank you.